चोवीस जुलै रोजी चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एकूण कोरोना रुग्णांची संख्या ही तीनशे एकोणपन्नास इतकी झालेली आहे. चंद्रपूर महानगरपालिका क्षेत्रामध्ये आणि ऊर्जानगर तसेच दुर्गापूर या ग्रामपंचायत क्षेत्रामध्ये आपण दिनांक सतरा जुलै ते सव्वीस जुलै ह्या कालावधीसाठी लॉकडाऊन घोषित केले होते. त्यामुळे संपूर्ण जिल्ह्यात जे शासनातर्फे लॉकडाऊनचे आदेश आहेत त्या व्यतिरिक्त आपण अतिरिक्त निर्बंध या क्षेत्रामध्ये घोषित केले होते आणि त्याचा आपल्याला मागच्या दहा दिवसांमध्ये चांगला परिणाम दिसून आलेला आहे. या काळामध्ये शहरामध्ये आपण मोठ्या प्रमाणावर टेस्टिंग्स केले आहेत, शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर तपासणी आपण केलेली आहे. तसेच पहिले चार दिवस आपल्याकडे संपूर्णपणे बाजारपेठ आणि दुकाने ही बंद होती. त्यानंतर देखील आपण केवळ सकाळी नऊ ते दोन ह्या कालावधीपुरतेच अत्यावश्यक सेवांसाठी वस्तूंसाठी आपण दुकाने सुरू ठेवण्यासाठी परवानगी दिलेली आहे. याचा चांगला परिणाम आपल्याला दिसून आलेला आहे आणि त्यामुळे ह्या लॉकडाऊनमध्ये जो काही चांगला परिणाम झालेला आहे तोच परिणाम त्याच्यामध्ये सातत्य राहावं यासाठी नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की ज्या पद्धतीने लॉकडाऊनमध्ये आपण काळजी घेतली तीच काळजी आपल्याला येत्या काळामध्ये घ्यावी लागणार आहे. त्यामुळे हा लॉकडाऊन आपण उद्या उठवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे उद्या सकाळी नऊ वाजेपासून आपल्याला हा लॉकडाऊनवरचे जे अतिरिक्त निर्बंध आहेत ते उठवण्यात येत आहेत आणि त्यामुळे सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सर्व प्रकारच्या आस्थापना या पूर्वीपासून सुरू ठेवण्यासाठी परवानगी देण्यात येत आहे. त्यामुळे मात्र या आपण लॉकडाऊन उठवत असताना जी पूर्वी सात वाजेपर्यंतची वेळ होती त्याच्यामध्ये आपण वेळ कमी करून संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच ह्या सर्व आस्थापनांना सुरू ठेवण्यासाठी परवानगी देण्यात आलेली आहे. ह्या आपण बाजारपेठांमध्ये लोकांनी मास्कचा वापर करणे, एकमेकांपासून सुरक्षित अंतर ठेवणे हे बंधनकारक राहील. प्रत्येक दुकानांमध्ये आपल्याला सॅनिटायझर किंवा हँडवॉशिंगची सुविधा असणे हे देखील बंधनकारक राहील. त्यामुळे ज्या बाजारपेठांमध्ये किंवा ज्या दुकानांमध्ये खालील प्रकारचे नियम हे पाळले जात नसल्याचे जर दिसून आले तर संबंधित आस्थापना किंवा दुकाने बंद करण्याचा संपूर्ण अधिकार हा प्रशासनाला असेल. त्यामुळे नागरिकांनी आपल्या सुरक्षेसाठी या सर्व नियमांचे पालन करावे असे आवाहन या ठिकाणी मी करत आहे.